मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजाभाऊ खरे यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा शिवसेना नितीनजी पैलवान टोकरापूर यांचे सहर्ष स्वागत. व्यासपीठावरती मान्यवर कार्यक्रमाला आपण लगेचच चालू करत आहोत. आलेल्या सर्व ग्रामस्थांचं सर्वप्रथम आलेल्या सर्व मान्यवरांचं पाटकुल ग्रामस्थांच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. रस्त्यावरती उभारलेल्या लोकांना विनंती आहे, खुर्च्यावरती जागा भरपूर शिल्लक आहे. रस्त्यावर उभारलेले जे लोक आहेत रस्त्यावर
सरपंच मध्ये उभा राहा, सरपंच साईडला उभा राहा.
आज आपल्या पाटकुल गावामध्ये आमदार राजाभाऊ खरे व चरण चौरे यांच्या फंडातून 1 कोटी 90 लाखाच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा व भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय आणि आज सहर्ष स्वागत करतो. अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचा छोटासा सत्कार समारंभ. सर्वप्रथम सत्कारासाठी मी आमंत्रित करतो मोहोळ मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजाभाऊ खरे यांचा सत्कार पाटकुल ग्रामपंचायतचे विद्यमान डेप्युटी गणेश नामदेव, त्याचप्रमाणे चांगदेव गावडे, त्याचप्रमाणे पाटकुल ग्रामपंचायतचे माजी डेप्युटी संजय अण्णा वशेकर यांच्या शुभ हस्ते आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
एक नंबर.
चरण चौरे यांचे खंडा समर्थक गटप्रमुख गट विभाग प्रमुख शशिकांत सातपुते यांचे सहर्ष स्वागत. अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी होत आहे. सर्वप्रथम मोहोळ मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजाभाऊ खरे यांचा सन्मान पाटकुल ग्रामपंचायतचे विद्यमान डेप्युटी गणेश नामदेव, चांगदेव गावडे.
पुढील सत्कार ज्योतिक्रांती परिषद, ज्योतिक्रांती परिषदेचे प्रदेशाध्यक्ष, मोहोळ नगर परिषदेचे या ठिकाणी होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. आता या ठिकाणी होत संपन्न झालेला आहे. यानंतर सत्कारासाठी मी आमंत्रित करतो खाजगीवाले थांबा. त्या वस्त्र यांचा सन्मान पाटकुल ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झालेला आहे. धन्यवाद. सन्माननीय बाबूराव कोकाटे यांचाही सन्मान पाटकुल ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. नजर मंत्रीचे चंद्रकांत निकम यांचाही सन्मान पाटकुल ग्रामस्थ, पैलवान सुनील पाटील यांचाही सन्मान पाटकुल ग्रामस्थांचा.
दर्शक हो, तडका न्यूज कामाचे लोकार्पण सोहळा व भूमिपूजन सोहळा शुभ हस्ते संपन्न झालेला आहे.
आज या ठिकाणी पाटकुल येथील लोकार्पण सोहळ्याचा दिवस असल्याने आपल्या सर्वांचे लाडके आमदार, दानशूर, पाणीदार, रुबाबदार आणि या तालुक्याला दहशतमुक्त, ज्यांच्या पहिलं दादागिरी, हुकुमशाही हा प्रकार कायम चालू असायचा.
अ इको सोडू नको, इको इको सोडू नका म्हणा त्याला इको.
येते येते आवाज आपलाच आहे की. आदरणीय राजाभाऊ खरे साहेब, त्याचबरोबर आपल्या मोहोळ तालुक्याच्या त्या माध्यमातून आता हे कायापलट चालू आहे. त्या पिनोळगावचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे सहकारी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किरणराजे चौरे, त्याचबरोबर आमचे दुसरे मार्गदर्शक मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, सुनील तात्या पाटील, व सर्व विकीदादा देशमुख, चेतन बापू देशमुख, सर्व नेते मंडळी, तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी. वास्तविक आता मला वाटतं यादी म्हणजे आम्ही आल्या इथं आल्यानंतर यादी वाचली कामाची. किरण भाऊ, थोडं आमच्याकडे लक्ष राहू द्या राव, थोडं आम्ही तुमच्या गटातलीच माणसं आहे. विकासाला थोडी गती मिळेल आम्हाला. आज तुम्ही दिलेला, आम्ही मागितलं, तुम्ही 40-30-40 लाख रुपये निधी दिला आम्हाला. पण जरा इथे यादी बघितलं तर तुफान, म्हणजे त्याच्या आधी मला वाटत नाही एवढं असलं उद्घाटन तुमच्या गावात कधी झाला एवढ्या मोठ्या विकास कामाचं.
बॉक्स इकडे आणून ठेव म्हणा, त्याला आवाज नाही काय इथं, आवाज येत नाही.
त्यामुळे येणाऱ्या काळात या तालुक्याचं आता आपण सर्व सुज्ञ आपल्याकडे मोबाईल आहेत. एका मिनिटात पेनूरमध्ये काय झालं का तिकडं मोहोळमध्ये कळतंय, पाटकुलमध्ये कळतंय, शेख बाबळगावला कळतंय, समधी कळत. त्यामुळं चालू परिस्थिती काय आहे, लोकांच्या अडीअडचणी सोडवणारे नेते मंडळी एका साईडला आहेत आणि एका साईडला आहेत लोकांचं रक्त पिणारे नेते मंडळी.
अरे आवाज येई नाही काय.
त्याचा तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी विचार करा. जसं विधानसभेला धप्पा दिला फुटून खटक्यावर जागेवर पलटी केली, त्याच पद्धतीने येणाऱ्या जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, खंबीरपणे ह्या नेते मंडळीच्या पाठीमागे तुम्ही उभा राहा आणि ह्या तालुक्याचं रक्त शोषण करणाऱ्या माणसांनी खड्यासारखं इथून साईडला सारा.
अहो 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 लायला आवाज येत नाही, येत नाही आवाज तिकडं, आवाज जात नाही, आवाज जात नाही, काय करतो मग?
आज मला वाटतंय तुमच्या गावात 1 कोटी 90 लाखाची कामाचं उद्घाटन झालेलं आहे, भूमिपूजन उद्घाटन. त्यांना या झालेल्या डीपीडीसी मध्ये 13 कोटी निधी दिलेला आहे. अनगर नगर पंचायतीला 5 कोटी आणि बाकीच्या तालुक्यात देण्यासाठी 8 कोटी, असा टोटल 13 कोटी निधी दिलेला आहे. त्या 5 कोटीचं जाऊ द्या, अनगर नगर परिषद मर्यादित आहे, पण राहिलेल्या 8 कोटीचा तुमच्या गावात 8 लाख रुपये जर दिला असेल तर आपण म्हणलं शहराचे कुठे गेले 8 कोटी ही कुणालाच माहिती नाही. त्यांच्यापासून सावध राहा. मला वाटतं काल परवा तुमच्या गावात काही बोर पडले म्हणून मी म्हणजे त्या सोशल मीडियावर बघितलं की 40 वर्ष ही वस्ती वंचित होती विकासापासून. 40 वर्ष सत्ता तुमच्या ताब्यात होती. मग तुमचे त्यावेळेचे पदाधिकारी, त्यावेळेचे तत्काल आमदार, मग त्यांनी काय गोट्या खेळायला असं म्हणावं लागेल. 40 वर्षांचा तुम्ही आज विकास करायला लागलाय. 40 वर्षे, 30-40 वर्षे तुमचाच आमदार आहे, गल्लीपासून दिल्लीपासून ती सत्ता तुमच्या ताब्यात होती. अहो यांना रोज संध्याकाळी पुन्हा पुन्हा चुलीत पाणी ओतल्याशिवाय, ठरवल्याशिवाय झोप लागत नाही ह्यांना. ह्या वक्तीची नेते मंडळी त्यांनी एखादं केलेलं चांगलं काम जर विधेयक काम दाखवू द्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून, बाबा तालुक्याच्या जनतेसाठी, जनतेला ते कामाचा फायदा होतोय असं एखादं काम तुम्ही हात दोन झोपताना 10 मिनिट विचार करा. हो, आपल्या कळत्याकडे बसून इतिहास आपण आठवतोय 10 मिनिटात, लय वेळ विचार लागत नाही विचार करायला.
10 मिनिटं स्मरण करा, 20 वर्षात मागल्या काय झालं काय नाही तुम्ही सुद्धा एका 10 मिनिटात आठवता. तर येणाऱ्या काळात तुम्ही ह्या नेते मंडळींच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. ही नेते मंडळी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे तुमच्या अडी अडचणी समस्या सोडवण्यासाठी. ही दानशूर माणसं आहे ती. ह्या राजाभाऊ असतील, चरणभाऊ असतील, चेअरमन असतील, विकीलाल असतील, ही तुमच्यासाठी साम दाम दंड वापरून तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात उभा राहणारी नेते मंडळी. त्याच्यामुळे तुम्ही येणाऱ्या निवडणुकीला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, ह्यांचा हात बळकट करा, तरच आपला विकास होणार आहे, लक्षात घ्या. आंब्याला करायचा आहे, अजून इथं बरीच नाव आहे ते, असा विकास इथं पुढे अजून कंटिन्यू करायचा आहे. हा विकास करण्यासाठी आपण येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ह्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा अशी आपल्याला विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मोहोळ तालुक्याचे युवा नेते विकी दादा देशमुख यांना विनंती करतो की दादा आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज
सरपंच आवाजच बघा राव,
पाटकुल येथे ग्राम पंचायतच्या अंतर्गत किंवा जिल्हा परिषदच्या DPDCच्या अंतर्गत
इकडे तोंड करून ठेवा म्हणा इथं आणून त्याला, इकडे तोंड करून ठेवा म्हणा इथं आणून. एक बॉक्स इथं आणून ठेवू म्हणा.
जो विकास कामाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमानिमित्त संयोजकांनी या ठिकाणी मला बोललं, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार व्यक्त करतो. मोहोळ तालुका गेल्या 25 ते 30 वर्षापासून होता. मागील 15 वर्ष आणि त्याच्या अगोदर स्वतः अनगरकर 15 वर्ष हे आमदार होते. आज विकास कामाचा जो भूमिपूजनाचा जो विकास विषय चालू आहे त्या विषयाने अनुषंगाने मी बोलतो की मागील वर्षभरापासून राजाभाऊंनी काय काम केलं नाही, राजाभाऊंनी कुठलंच निधी आणला नाही. आम्ही एवढा निधी आणला, एवढा निधी खर्च केला, मोहोळ शहरासाठी केला, पण त्यांचा निधी मोहोळ शहरात तर कुठेच दिसला नाही, ग्रामीण भागात तर कुठेच दिसला नाही. फक्त एक कागदावर आकडेमोड झाली आणि ठेकेदार फक्त जवळचे माणसं ठेकेदार म्हणून सांभाळले होते. आज तालुक्याचे आमदार म्हणून भावना जो विकास काम केलेलं आहे त्याच्या 1% सुद्धा त्यांनी काम केलेलं नाही आणि सगळे हे भ्रष्टाचारी काम करत असताना आपण त्यांना 15 वर्ष निवडून दिलेलं आहे. परंतु तालुक्यामध्ये एक भाऊने एक झंझावात उभा केला, त्या झंझावाताला सर्व मोहोळ तालुका व मोहोळ शहर एकजुटीने भाऊच्या मागे उभं राहिलं. तसेच ही एकजूट आपण सर्वांनी या येणाऱ्या बरं, जा द्या खाली त्याला, जाऊ द्या, जाऊ त्याला. ट्रॅक्टर नाही जाऊ द्या.
30 टनाचा आवरेज आहे, 30 टन येतं.
विधानसभेच्या अनुषंगाने आपण जी युती केली होती त्याच अनुषंगाने येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मिनी आमदारकी जर समजली जाते ती सुद्धा आपण एकजुटीनं अनगरकरांच्या विरोधात एक ठामपणे उभं राहून विरोधात लढली पाहिजे. त्यासाठी आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे राजाभाऊ खरे साहेब यांचं नेतृत्व आपण सर्वांनी मान्य करून लढलं पाहिजे. आणि मोहोळ शहरामध्ये सुद्धा एक प्रस्ताव आम्ही तयार केला होता की मोहोळ शहरामध्ये आपण जर का मिळून लढलो असतो, मी स्वतः ही सर्व गोष्टीला मध्यस्थी करत असताना काय गोष्टी कोणामुळे आरोप बसल्या ते माहित नाही, पण कोण त्या दारूचा सुप्रायझर होता हे तपासणं गरजेचं असताना त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की जागा व्यवस्थित ही त्रिकाल सत्य असताना आपण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती जसं आमदारकीसाठी लढलो तसं आपण लढावं. या ठिकाणी आमच्या टीका होत होते, फक्त आमच्या दादागिरी येतं, तुम्ही सारखं भाषण करता, त्याचा मुद्दा म्हणता दहशतगिरी, आमची दहशतगिरी नाही, आमची विकासाची गंगा आहे सांगितलं जातं. फक्त विरोधकाकडे एकच मुद्दा आहे. परंतु आज बघा कोटी 2 कोटीची कामं या ठिकाणी होत असताना तुम्हाला कुठला मुद्दा आवडतो? आम्ही तुम्हाला विरोध करणं म्हणजे काय, तुम्ही जो विकासाचा आडमुठा अजेंडा घेऊन जाता त्याला विरोध आहे आमचा. म्हणून करता आम्ही कुठल्याही मुद्द्याचं भांडवल करत नाही. आम्ही विकासावर बोलत असताना आम्ही विकास काम करून दाखवूनच मग आम्ही आमचं म्हणणं मांडत असतो. म्हणून म्हणता सांगू इच्छितो की आपण सर्वांनी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला एक मतानं आपण सर्वांनी निर्णय घेऊन यापुढे आपल्या विचाराचा माणूस निवडून देणं गरजेचं आहे. आणि एवढंच बोलतो, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, धन्यवाद दादा. यानंतर विनंती करतो सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, युवा नेते, युवा उद्योजक चरण चौरे बॉस यांना मी विनंती करतो की बॉस, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.